मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. शारदीय नवरात्रात आश्विन शुद्ध प्रतिपदा ते आश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. शारदीय नवरात्र हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते, म्हणून या नवरात्रीस शारदीय नवरात्र म्हणतात. भारतामध्ये सर्वत्र या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या कुलाचाराप्रमाणे पूजा व्रत केले जातात. आश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून नंदादीप प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव. देवी दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. यावेळी वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नवदुर्गाला समर्पित आहेत. तर आज आपण या व्हिडिओत देवीच्या नऊ अवतारांची माहिती पाहणार आहोत. प्रतिपदा म्हणून ओळखल्या जाणारा हा पहिला दिवस माता शैलपुत्री या पार्वतीच्या अवताराशी संबंधित आहे. या रूपातच दुर्गा शिवाची पत्नी म्हणून पूजली जाते. ही देवी उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ घेऊन बैल नंदीवर स्वार आहे. शैलपुत्री हा महाकालीचा प्रत्यक्ष अवतार मानला जातो. ही देवी सतीचा पुनर्जन्म मानली जाते आणि तिला हेमावती म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी गाईचे शुद्ध तूप मातेला नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते व उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहतो. द्वितीयेला म्हणजे दुसऱ्या दिवशी पार्वतीचा आणखी एक अवतार असलेल्या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या रूपात पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा मुक्ती किंवा मोक्ष तसेच शांती आणि समृद्धीसाठी केली जाते. अनवाणी पायांनी चालणारी आणि हातात जपमाला आणि कमंडलू धरणारी ही देवी आनंद आणि शांततेचे प्रतीक आहे. या दिवशी देवीला साखर अर्पण केल्याने घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. तृतीया म्हणजे तिसरा दिवस चंद्रघंटाच्या पूजेचे स्मरण करते. शिवाशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते, म्हणून हे नाव आहे. ती सौंदर्याची मूर्ती आहे आणि शौर्याचे प्रतीक आहे. तिला दहा हात आहेत. त्यापैकी नऊ हातात त्रिशूळ, गदा, धनुष्य, बाण, कमळ, तलवार, घंटा, पाण्याचे भांडे आहे व एक हात आशीर्वाद देण्यासाठी अभय मुद्रामध्ये आहे. या दिवशी देवीला खीर अर्पण केल्याने भक्तांना दुःखापासून मुक्ती मिळते व परम आनंदाची प्राप्ती होते.
चतुर्थीला म्हणजे चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. विश्वाची सर्जनशील शक्ती मानली जाणारी कुष्मांडा पृथ्वीवरील वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे आणि म्हणूनच देवीला आठ हात असून वाघावर बसलेली आहे. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात खूप बिया असतात आणि प्रत्येक बीमध्ये अनंत कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते. हे पुनरुत्पादनाचे, निर्मितीचे आणि अनंत अस्तित्वाचे निदर्शक आहे. कुष्मांडाप्रमाणेच देवीमध्ये समस्त विश्व सामावले आहे. ही देवीच आपल्याला निर्मितीची ऊर्जा देत असते. या दिवशी मातेला मालपुवा अर्पण केल्याने माता प्रसन्न होते. पंचमीला म्हणजे पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. स्कंदमाता ही कार्तिकेयीची माता आहे. बाल कार्तिकेयासह सिंहावर आरूढ असे तिचे रूप आहे. हे शौर्य आणि करुणेचे द्योतक आहे. सिंह शौर्याचे द्योतक आहे तर देवी साक्षात करुणेची मूर्ती आहे. स्कंद म्हणजे तज्ज्ञ. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने कौशल्यासह निरागसपणा आणि शौर्यासह करुणा हे गुण वाढीस लागतात. या दिवशी देवीला केळी अर्पण केल्याने शरीर निरोगी राहते. षष्ठीला म्हणजे नवरात्रीच्या सहाव्या दिवशी भक्त देवी शक्तीच्या रूपांपैकी एक कात्यायनी किंवा योद्धा देवीची पूजा करतात. तिला चार हात आहेत, ज्यात तलवार, ढाल, कमळ व त्रिशूळ आहेत. ती सिंहावर स्वार होते. ती पार्वती, महालक्ष्मी, महासरस्वती यांचे रूप आहे. पूर्व भारतात या दिवशी महाषष्ठी साजरी केली जाते. या दिवशी देवीला मध अर्पण केल्याने आकर्षण शक्ती लवकर वाढते. नवरात्रीचा सातवा दिवस देवी पार्वतीच्या सर्वात उग्र स्वरूपापैकी एकाला समर्पित आहे, ज्याला कालरात्री म्हणतात, जिला काली म्हणूनही ओळखले जाते. शुंभ आणि निशुंभ या राक्षसांना मारण्यासाठी देवीनं तिच्या त्वचेच्या रंगाचा त्याग केला. तिला या रूपात चार हात आहेत, ज्यामध्ये तलवार, त्रिशूळ व एक फास आहे आणि चौथा हात भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी अभय व वरद मुद्रा आहे. या दिवशी देवीला गूळ अर्पण केल्याने येणाऱ्या दुःखांपासून मुक्ती मिळते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. महागौरी बुद्धिमत्ता व शांतीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जेव्हा कालरात्रीने गंगा नदीत स्नान केले तेव्हा तिचा रंग अधिक उबदार झाला. नवरात्रीतील ही एक महत्त्वाची तिथी आहे. या दिवशी होम, कुमारी पूजन केले जाते. हा दिवस चंडीच्या महिषासुरमर्दिनी रूपाचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी मातेला नारळ अर्पण केल्याने अशक्य काम शक्य करून माता आशीर्वाद देते. नवमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी लोक सिद्धिदात्रीची प्रार्थना करतात. कमळावर बसलेल्या या देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत असे मानले जाते.
देवीला चार हात आहेत व तिला महालक्ष्मी म्हणूनही ओळखले जाते. सिद्धिदात्रीत शिव आणि शक्तीचे अर्धनारीश्वर रूप म्हणूनही पाहिले जाते. वैदिक शास्त्रानुसार या देवीची उपासना करून भगवान शिवाने सर्व सिद्धी प्राप्त केल्या. या दिवशी देवीला तीळ अर्पण केल्याने कोणत्याही अनुचित घटनांना देवी प्रतिबंध करते. तसेच या दिवशी देवीचा कुलाचार म्हणून देवीला पुरणाचा नैवेद्य अर्पण केला जातो व भक्तांचा नऊ दिवसांचा उपवास या दिवशी संपतो, म्हणजेच याचे पारणे होते. नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे दसरा किंवा विजयादशमी म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी सर्वजण एकमेकांना सोने म्हणून आपट्याची पाने देतात. सायंकाळी गावची सीमा ओलांडून शमीच्या किंवा आपट्याच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी शस्त्रपूजन, व्यापारी वहीपूजन व विद्यार्थी सरस्वती पूजन करतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करतात. सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.